नमस्ते, मी संतोष विलास चव्हाण, राहणार उद्धट. मा माझं वालचं ऑपरेशन डॉक्टरांनी बारामतीतल्या डॉक्टरांनी करायला सांगितलं. सांगितल्याच्यानंतर ते काय ऑपरेशन इथं होण्यासारखं नव्हतं, कारण वालचं हृदयाचं ऑपरेशन करायचं म्हणजे ते जवळपास पाच ते सात लाखापर्यंत ऑपरेशनचा खर्च सांगितला होता मला. मग मला काही सुचत नव्हतं काय करावं ते. मग नंतर माझ्या लक्षात आल्यानंतर मी डायरेक्ट मामांना फोन केला आणि मामांना सांगितलं की माझं असं असं ऑपरेशन करायला सांगितलं आणि मामा माझं ऑपरेशन तर करायचं आहे. मग मामाने क्षणाचाही न विलंब लावता मामाने लगेच फोन करून त्यांची यंत्रणा कामाला लावली आणि त्यांच्या यंत्रणेच्या सूचनेनुसार मला सांगण्यात आलं की तुम्ही सूर्या सह्याद्री हॉस्पिटलला पुण्याला जावा, तिथं आम्ही तुमची ऑपरेशनची व्यवस्था करतो. आणि पाच लाख रुपयापर्यंतचं ऑपरेशन माझं मोफत मामांच्या यंत्रणेने मला करून दिलं. आणि त्याबद्दल जे मामांचं माझ्यावर जे उपकार झालं ते उपकार मी कधीही विसरणार नाही. आणि इथून पुढच्या काळात मी माझ्या शरीरात जोपर्यंत जीव आहे तोपर्यंत मी मामांचा ऋणी राहील आणि मामांचा उपकार मी कधीच विसरणार नाही.